कोणतं कोणतं तांदूळ आहे
हे आंबेमोहर आणि कोळंबे.
दाखव ना.
हे आंबेमोहर असेल का?
कोणते?
आंबेमोहर.
केवढ्याला कसं किलो आहे?
हे ऐंशी रुपये किलो.
लेझीमवाले लेझीम पथक आपली गाडी लावून इथे
ऐंशी रुपये. आणि दुसरं कोणतं आहे?
कोळंब्याचे कोळबा.
प्रवेश प्रवेशद्वारापाशी आपली सेटिंग करायची आहे.
कोळंब्याचं का? आणि हे कसं किलो आहे?
हे साठ रुपये किलो.
तसेच
साठ रुपये किलो. अच्छा, तू काय आणलंय विचारायला दीदी? काय विकाय आणलंय?
विमलताई बोराडे आणि दत्तू सावळे शाहीर यांना विनंती आहे, आपण स्वागत गीताची तयारी करायची आहे.
कोणती भाजी आणली दाखव. हा, आळूची दाखव.
ते बारे बार चाव्याचा बार.
चावेचा बार आहे. अच्छा, किती रुपयाला द्यायचा हा बार? हा, पण हे काय आणलंय? हे काय?
हा, हे गाव कडीपत्ते डोंगरावचा किल्ल्यावरचे गावठी.
गावठी कढीपत्ता.
हा,
आणि आप- आपल्या बाकीच्या बाजारात मिळतो कढीपत्ता, त्यात काय फरक आहे?
त्याच्यात याच्यात बदल आहे. ह्या रानातला कडीपत्ता याला स्वच्छिका असते.
अच्छा,
हा, आपण तो पाणी नेहमी दरवर्षी त्याला घालतो, घरापाशी लावतो, त्याला पाणी असते. याला पाणी नाही, वर्षभर पाणी नसते याला.
बर.
वास त्याचा स्वच्छिका असते एकदम.
अच्छा, म्हणजे आपल्या नेहमीच्या कढीपत्त्यापेक्षा वेगळी चव असेल.
हा, वेग वेगळी चव याला.
आणि तुम्ही या पिशवीमध्ये म- हे ठेवले कोणकोणत्या भाज्या त्या?
ही कुरडूची भाजी आहे.
कोरडूची.
हा, ही कैल्याची सर्वात जुनी भाजी, ही कैल्याची भाजी.
काय काय? कैल्याची भाजी.
हो, हे आता हे रानामध्ये भेटते.
अच्छा, ही कुठे मिळते ही कैल्याची भाजी? अच्छा, कसं बनवायची?
हरभरे, हे हा जे हरभऱ्याची भाजी कशी बनवतो आपण तशी बनवायची.
हा हा, हरभऱ्याची.
हा, ही तशी पिळून अगदी ते सुकी कांदा मीठ मिरची घालून उमवायची अशी.
आणि ही कुरडूची भाजी कशी बनवतात?
हो, उकळायची आणि पिळून घ्यायची, कांदा लसूण घालून लाल चटणी घालून हा वाफेवर बनवायची.
अच्छा, म्हणजे भिजवायची म्हणजे. हा हा, वाफेवर बघतो.
हॅलो, या
अजून काय काय?
हे चायाचं बार आहे.
ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्याचे माजी डी ओ अधिक श्री रुपाजी दिघे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
हा उकळायचा, पिळून कांदा ते घालून मीठ मिरची घालून गरम करायचं. हा, तीस रुपये.
ऋषिकेश परिवार
तुम्ही कुठून आले घ्यायला हे?
तर्फे स्वागत आहे.
पुण्यातून. हे माहिती आहे कसं करायचं वगैरे?
नाही, तेच विचारायला होतं.
हा, कसं बनवायचं सांगा ना ताईंना.
हे काय करायचं, हे बघा ताई, हे बघा, हे काढायचं बरं का, वेगवेगळं काढायचं. हे हे असं करायचं इकडे इकडं, हे बघ, एक एक पाकळी तोडायची अशी, तर मोकळं करायचं आणि उकळायचं, पिळायचं आणि मीठ मिरची
बाईट म्हणजे
ते तयार करायची.
आपली आंबाड्याची भाजी करतो तसं.
हा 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 हरभऱ्याची भाजी सारखी एक नंबर.
कडू आहे का?
नाही नाही, कडू नाहीच ती.
कडू नाही, कडू ही. अच्छा, आणि ती कशी करायची ती वाली?
कोणची?
ही कोणती भाजी ही ही हे कुठं उगवतं?
हे- याला चिचुरडं बोलतात. इथं रानातच.
अच्छा, म्हणजे झाड केवढं असतं त्याचं?
मोठं असतं कमरे एवढं.
अच्छा, आणि बनवायचं कसं ते?
खेचायचं, चेचायचं आणि उकळात घालायचं.
हम्म.
क- काळं पाणी निघते कडू, एकदम कडू पाणी निघून जाईल.
कारल्यासारखं करायचं का?
हा हा
कारल्यासारखं ते लिंबू वगैरे टाकायचं का त्याला?
नाही, काय नाही, काय नाही.
बनवायचं कसं थोडक्यात सांगा. हम्म.
ठेचायचं, उकळायचं, पूर्ण उकळून घ्यायचं, पिळायचं, कांदा लसूण आणि मसाला टाकायचा आणि सुकी करायचं.
मसाला कोणता टाकायचा?
लाल टाकायचा.
मिरची पावडर.
हा, मिरची पावडर.
अच्छा, सुक्क बनवायचं का?
हो हा, तेल वगैरे वा- वापरलं ना, लसूण बिसून एकदम एक नंबर लागते ते.
कडू लागतंय का ते?
कडूला आता कडू, पण उकळून घेतल्यानंतर त्याचा कडूपणा निघून जातोय.
हा हा मग याचा काय फायदा आहे? याचा फायदा काय आहे शरीराला?
त्याला पित्त वगैरे होत नाही ना ते.
अच्छा,
सर्व आलेल्या पाहुण्यांचं, अधिकाऱ्यांचं मी पुन्हा
पित्त निघ हा पित्त वगैरे निघून. ती कैल्याची भाजी.
ती पण अशीच करायची का?
एकदा ऋषिकेश परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो.
हम्म. आपल्या हरभऱ्याची भाजी कशी बनवतो ना, त्या टाईप बनवायची.
आपण थोड्याच वेळात मुख्य जो उद्घाटनाचा कार्यक्रम तो सुरू करणार आहोत.
तुम्ही काय आणले याच्यात? काय तुम्ही काहीतरी खाताय, बोरं खाताय काय याच्यात?
मित्रांनो, भाजी महोत्सव
लशी.
लस्सी घरी बनवली, गावठी गायची का जर्शी?
सगळं रानातलं
गावठी म्हशीची.
शहरातल्या लोकांना
हा, म्हशीची लस्सी बनवली. ही कोणती भाजी?
कुरडूची.
हम्म,
कुरडूची. ही कैल्याची, ही
शहरातल्या लोकांना रानभाज्या मिळणं हे दुर्मिळ आहे, परंतु हा
कोरडूची. हे कुठे मिळतंय? हे कुठे उगवतंय?
रान रानामधली भाजी.
योगायोग घडून आणलाय शासनाचा कृषी विभाग आणि ऋषिकेश परिवार संस्थेच्या वतीने.
रानामधून आणता कुठं? म्हणजे आता हे पाठीमागे जीवधन वगैरे डोंगरावर असते का?
तर आपण लगेचच आपल्या या उद्घाटनाच्या
नाही नाही, आमच्या शेतामधूनच असती,
शे
कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत.
स्वतःची असती.
शेताच्या बांधाला मिळते ही.
आपली जी प्रथा आहे
आणि ही कशी बनवायची?
ही खुडायची,
उद्घाटनाची, तर आपण
हा
चिरायची, अशी पाना पानाची
आले
हा,
चिरायची आणि मग थोडी उकडवून घ्यायची, मग उमवायची आणि मग हे करायची, कांदा मीठ मिरची टाकायची.
मेथी सारखी बनवता येईल का?
हा,
आलेल्या पाहुण्यांनी प्रत्येक
कशी लागते भाजी? काय चौकशी चांगली
चांगली लागते.
एका स्टॉलवर जायचंय आणि त्या ठिकाणी काहीतरी आपण स्टॉलची खरेदी करायची आहे.
लागते. बर. आणि खेकडा आणलेत का?
ती खरेदी झाली म्हणजेच आपल्या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं.
नमस्कार, तुम्ही कुठून आलात सर?
घोडेगाव घोडेगाव.
तर माननीय जितेंद्र बिडवई
गोडेगावरून खास कार्यक्रमाला.
हम्म.
साहेब,
कसा वाटतोय कार्यक्रम?
एक नंबर.
मनोहर केदार साहेब आहेत, तसेच इथे इतर पदाधिकारी आहेत.
असं कार्यक्रम आयोजित केले पाहिजे आदिवासीच्या उन्नतीसाठी.
म्हणजे हे आमचं विभागच आहे ना, आदिवासी विकास विभाग आहे.
तर आपण सर्वांनी कृपया करून स्टेजच्या जवळ यायचंय
हा हा हा
प्रकल्प अधिकाऱ्यांना घेऊन आलो मी.
आणि या ठिकाणी आपण एका स्टॉलवर जाऊन तिथे असणाऱ्या भाज्यांची किंवा वस्तूंची खरेदी करायची, तसेच आपल्या
अच्छा. हा, हे आता खेकडे आणले तुम्ही बरोबर? आता हे दोन प्रकारचे दिसतात खेकडे.
हा, दोन प्रकार.
कार्यक्रमाचं उद्घाटन झालं असं आम्ही
याला काय म्हणतात? हा खेकडा बघा, याच्यावर हे येत असं.
हे बोरिंगडा.
समजतो.
हा,
माननीय तुकाजी डामके साहेब या
बोरिंगडा
बोरिंगडा.
ठिकाणी उपस्थित, त्यांचंही सहर्ष स्वागत.
हे हे खेकडे आता चिंबोऱ्या खेकडे.
मनोहर केदार साहेब कुठे असतील तर त्यांनी कृपया करून स्टेजकडे यायचंय.
अच्छा, मग ह्या स- कुठं म्हणजे याच्यात बदल काय असतो दोघात?
या ठिकाणी आपल्या हस्ते एका स्टॉलचं उद्घाटन
चवीमध्ये काय फरक असतो का?
चांगली असते
हम्म,
होणार आहे.
खायला, ही चांगली लागते खायला.
तसेच बिडवई साहेब आपणासही विनंती आहे,
काळी खेकड.
हा.
हा, आणि याला
हा, काळ्या केकड्या.
कृषी विभागाचे निर्मक
किरवा पण म्हणतात ना?
आणि हे वेगळं, हे गिरवा असत.
आपणास विनंती आहे की आपले जे अधिकारी आलेले आहेत त्यांना
हे
हा, अच्छा,
करून स्टेजवर घेऊन यायचंय.
हे
बरेच. आणि हे कसे किलो विकणार इथं?
हे दोनशे रुपये किलो आणि हे खेकडी चा चारशे रुपये किलो.
अच्छा, आणि हे काय आणलंय तुम्ही विकायला?
हे काटे कोंबाळा.
काटे काटे कोंबाळा.
कोंबाळा.
याचं काय झाड असतं का?
हा, झाड असतंय, वेल असते
अच्छा, आणि हे झाड कुठं उगवतं म्हणजे?
रानात.
रानामध्ये. आणि फळं भरपूर असतात याला?
हा, भरपूर असतात.
चांगलं लागतं एकदम. म्हणजे
चांगलेच ना,
हे केवढ्याला?
शरीराला चांगले असते ते. हे पंचवीस रुपयाला गल्ला.
तुम्ही भाजलंय का?
भाजून आणलेत. त्याला काटे असतात वरून, मग ते काढायचे आणि मग भाजून आणायचे.
हा, तेच मग. मग या फळाच्या वर काटे असतात, मग तुम्ही
हा, गुल्यासारखे काटे असतात.
अच्छा, आणि मग ते हाताने काढता तुम्ही?
हा, भाजायचं आणि मग हाताने काढायचे.
अच्छा, तोडून भाजून व्यवस्थित करून आला. एक केवढ्याला एक ग्लास विकता का?
पंचवीस लागला.
पंचवीस रुपयाला. आणि हे झाड किती मोठं असतं?
लय वेल असतो तो, वेल वेल.
वेल असतो.
Hello hello.
चला,
ते अं, याची जी अं, गुलाबाची फुलं आहेत ना, ती वाटायचे सगळ्यांना.
हा
ते ठेवायला एक टोपली घेऊन जातो आणि परत घेऊन आलो इथे.
हे काय?
हा र- ब- बिडकीचा पाला आहे, हा रगत रोड आहे, ही टोपली आहे.
हा हा, मग तुम्ही औषधी वनस्पती आणल्यात विकायला सगळ्या.
थोडं थोडं बिडकीचा पाला.
मग याला म्हणतात टोपलीचा पाला, बेडकीचा, सॉरी. हा, आणि हे कशावर असतो हा?
ही ही डायबिटीवर शुगरवर चालते.
अच्छा,
डायबिटी तुमची साखर जागेवर येणार, वीस रोड चालू शकते. हा त्याचा पाला आहे, हा बेडकीचा पावडर आहे.
हा हा हा,
ही पावडर महिनाभर जर घेतली, ज्याला डायबिटीस शुगर आहे, ज्याला जर घेतली महिनाभर थोडी थोडी आपली का कप पाण्यामध्ये एवढी घ्यायची आणि शुगर डायबिटीस तुमची जागेवर येणार, साखर जागेवर येणार तुमची डायरेक्ट.
म्हणजे हम्म. हा हा,
आणि हा रगत रोड आहे, हा रगत रोड असा आहे का तो आपल्याला मार लागलाय कुठं बुवा, रक्तशुद्धीकरण नाही तर त्याच्यापासून रक्तशुद्धीकरण होतं या रगत रोड्यापासून.
अच्छा.
असा हा रगत रोडा म्हणतात त्याला.
आणि हे कुठं उगवतो, कुठं हे झाड? झाड असतं
हे आमच्या रानात आहे, दुर्मिळ आहे हे. शोधून आण आठ आठ दिवस आम्ही घालवलेत त्याच्यासाठी. आठ आठ दिवस आम्ही जंगलामध्ये फिरत होतो.
केवढ्याला हे विकता, केवढ्याला हे?
हे शंभरला विकतो, ही पावडर हे दोनशेला विकते. हे दहा जुड्या करून याची एक पावडर झालेली आहे. दहा जुड्याची एक पा- एक पिशवी झालेली आहे.
अच्छा, कोणते मासा आजी?
हे मुरे मास खापरी.
हे कुठं आपल्या इथंच फक्त सापडतात का?
हा, इकडे सापडतात.
अच्छा, बाकी तिकडं नदीला वगैरे नाही मिळत.
नाही नाही नाही. ही ना, ही दीडशे रुपये प्लेट आहे. भाकरी, तांदळाची भाकरी आहे. दीडशे रुपये प्लेट, दीडशे रुपये प्लेट आहे याची.
हे काय आळूवडी पण आहे का?
आळूवडी. नाही नाही, हा, आळूवडी आहे.
बर.
आळूवडी दीडशे रुपयाला, हे बी दीडशे रुपयाला आहे.
आणि भाकरी कशा आहे? तांदळाच्या बनवल्यात का?
हो, तांदळाच्या. ती याची भाजी.
आणि ही भाजी कायची?
घ्या ना.
खालची भाजी कोणती?
अगं बाई, भेटतीच नाही. नाही का ही चायचा भात.
अच्छा, आळूवडीची.
रुपये.
हे कसले ज्यूस आणले तुम्ही?
दूध नाही, मध आहे, मध.
मग? मध. ही मध आहे. अच्छा.
हो, मध आहे.
ही केवढ्याला विकता?
ही सहाशे रुपयाला आताच घेऊन गेल्या त्या मॅडम.
सहाशे रुपयाला किती ग्रॅम आहे?
पन्नास ला पन्नास.
अर्धा अर्धा लिटर असेल, एक अर्धा किलो.
अर्धा लिटरच्या वर आहे. हे ना खोकल्याला कशाला बी आपलं चालतंय.
म्हणजे कसं काय
आ, हा? कमी नाही हो. अहो
आणि हे बाकीचं दिसतंय, ही मधच आहे का?
हा, ती मध आहे, ही पण मध आहे सगळी.
बर बर.
पन्नास रुपये.
मी एक खाऊन बघा ना तुम्ही खाऊन.
हे काय आहे?
नंतर लय भारी लागते.
गावठी का? हे केवढ्याला विकता?
देऊ ना काय दहा वीस रुपयाला काय घ्यायची ती घ्या.
<laughs> आणि हे काय?
आणि नाचणी.
नाचणी केवढ्याला विकताय?
शंभर रुपये, शंभर रुपये.
अर्धा किलो आहे का हे?
भाजी पण
काय आणलंय भाजी? काय बनवली?
भाजी कुरडूची भाजी आणि कैल्याची भाजी बघा.
कायची?
कुरडूची भाजी.
कुरडूची. आणि ही? अच्छा अच्छा अच्छा.
कोणकोणत्या भाज्या आहेत या? ही कोणती आहे?
चिचोडा चिचोड आहे.
ही
हळदीच्या शेंगाची भाजी, लसणाची चटणी, कोळुसण्याची भाजी, ही अं, चायाचं बारे, भोकरे, लोणचे, अं, कुरडूची भाजी, अं, सायर दोडे आणि रानाळू.
हे काय आहे? हे सगळं द्यायचंय.
सगळे.
मिक्स भाजी केवढ्याला केवढ्याला विकता?
पन्नास रुपयाला.
सगळं का? द्या बरं एक.
कोणती भाकर लागते तुम्हाला? नाचणीची लागते का तांदळाची लागते?
कोणतं आहे? गावठी आहे का?
हो, गावठी.
काय काय येतं?
ते भाकर आहे, भात आहे, गावठी चिकन आहे.
भाकर, भात, गावठी चिकन. केवढ्याला येतात?
दोनशे रुपये.
हा, दोनशे रुपयाला.
दोनशे रुपये.
हे काय
करंजे.
करंज आहे का? हे कसं खातात का काय? कायसाठी?
शिजून खातात, शिजून खातात.
हम्म शिजून खायचं असतं. कसं लागतंय?
हा, आणि पोट साफ होतंय.
पोट साफ होते.
हम्म, केस वगैरे पोटात घालतात. ते काय शिजून आणले,
अच्छा अच्छा.
खाऊन बघा ना. ते साल काढा.
कुठून आले तुम्ही?
केवाडी, केवाडी.
केवाडीवरून आले.
हा, ते साल काढून खाऊ.
अच्छा. कोणाचं आहे? तुमचं आहे का? लगेच कापणार का?
हा, कापणार कापणार.
ऑर्डर दिली का कापणार?
हा, तर बनवलेलं आहे.
कुठं बनवता तुम्ही?
ते काय इकडे ब- दोन बनवून आणले.
किती संपले आतापर्यंत ताट?
ताट एक तीन चार झाले.
तीन चार. चांगला प्रतिसाद आहे का?
हो.
बाबा काय आणलंय? कसलं साल एरिया? हा, काय आहे?
म्हणजे हा हे हे गसकरान नाही तर त्याच्यावर नाही.
हा, गचकरण नाही का त्याच्यावर लावायचं बरं होतं का?
हा, त्याच्यावर लावायचा. हा, आम्ही खाली कोकण, कोकणातून.
तुम्ही कोणत्या गावचे? कोकणावरून आले का? आणि हे काय?
हे सांध दुखतात, सांध दुखत दुखात, कंबार दुखते, त्याच्यावर नाही ते.
साधा सांधा कंबर दुखत असेल तर त्यावर आहे.
हा, त्याच्यावर आहे. गुडघं दुखतात त्याच्यावर.
अच्छा, ओके. हे काय? हा, अमरकंद.
अमरकंद.
हे कशावर असतं?
ते सांधे दुखीसाठी.
सांधेदुखीसाठी.
मणक्याचा आजार, सांधेदुखी, रोज सकाळचं घ्यायचं.
हे कसले कंद आहेत?
अमरकंद.
कशासाठी उपयोगी मला सांग.
काय शिजायला टाकले? खेकडी. अच्छा, केवढ्याला प्लेट आहे? शंभर रुपयाला प्लेट.
अरे वा,
हा सुद्धा तसाच आहे काय?
हे बघा, लय मोठं खेकडं आहे. हा, केवढं आहे? मोठं आहे ना? पकडायचा का? पकडायचा? हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
काढ बरं.
हम्म, धर धर वरती दोरी धर, दोरी. घाबरतोय तो. हे असा बार काढायचा का याचा?
हा,
याला काय म्हणतात?
चाव्याचा बार.
चाळ्याचा बार का?
हा
त्या वेल असते का ही?
हा, वेल असती.
सर्व सहकारी, त्याचबरोबर पुणे या ठिकाणी.
करटुले का काहीतरी असं म्हणतात. विचारू आपण त्यांना. हो दीदी नमस्कार. ही भाजी कुठून आणली?
डोंगरातून.
डोंगरातून. काय म्हणतात त्याला?
करटुले.
करटुलीची भाजी. आणि कसं बनवायचं हे?
ते अं, कापून उकडून घ्यायची आणि कांद्यामध्ये फ्राय करायची.
कारल्यासारखंच बनवायचं. अच्छा, कारल्या तर याच्यात काय असा डिफरन्स असतो चवीत?
चवीत म्हणजे हे आयुर्वेदिक आहे.
हा, आयुर्वेदिक आहे. किती रुपयाला हे कसं विकता तुम्ही?
पाचशे रुपये किलो.
हा, पाचशे रुपयाला एक किलो.
पाचशे किलो.
आणि हे कसले कंद आहेत?
रानकंदी.
रानकंद असतात. हे कसे खायचे?
आणि हे रान आलंय.
हा हा, रान आलं
चहामध्ये.
म्हणजे हे आलंय का?
आलंय रान, रान आलंय, चहामध्ये टाकायचं.
चहामध्ये आपण वापरून, चहामध्ये वापरायचं, अन्नात पण वापरू शकतो का मसाल्यात?
हा.
हे काय विकायला आणलंय?
ते नाही, ते असंच आहे. आणि हे अं, आपलं काय नाव याचं नाव काय?
याला काय म्हणतात?
ते अमरकंद.
अमरकंद आहे. अच्छा अच्छा अच्छा, सावकाश सावकाश. हा,
हा.
मोठ्या प्रमाणावर स्टॉल इथं लावलेले आहे लोणचे वगैरे. ठीक आहे. जास्त करून इथं जे या आताच्या वातावरणामध्ये, आताच्या काळामध्ये जे पिकतात अशा यांनी फळभाज्या आणलेल्या आहेत. हे काहीतरी गव्हासारखं दिसतंय, काळे गहू. हे कशावर चालतं ते?
डायबिटीस साठी. इथं उगवतात का, म्हणजे इथं पिकू शकतात का?
आपल्या भागामध्ये आयुर्वेदिक गहू हा पहिल्यांदाच काळा गहू हे केलेले ज- दु- शिवली ठिकाण दालेवाडी या ठिकाणी पिकवला गेलेला आदिवासी पट्ट्यामध्ये.
हा,
माझं नाव अनिल पोटे, मी स्वतः शेतकरी, शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार प्राप्त शेतकरी आहे मी. त्याच्यामुळे आपल्या शेतामध्येच पिकवलेले हे गहू आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकार- प्रकारचे अ, शासकीय योजनेत पण मशीन घेतली खवा बनवण्याचा आणि त्याच्यापासून बघा खवा तयार केलेलं आहे आणि ते मशीन हे करतोय आपण याच्याने.
अच्छा. खवा कशापासून बनवलंय?
ते दुधापासून, आपल्या घरचे दूध आहे, म्हशी आहेत, गाई आहे, त्याच्यामुळे बनवलेलं.
याच्यावर कीटकनाशक वगैरे फवारलं का?
कुठलंच कुठलंच फवारणी केलेली नाही, याच्यावर ऑर्गॅनिक आहे पूर्ण टोटल याच्यामध्ये आपलं.
कुठून आणले धरून?
डोंगरावरून.
बर, कोणत्या गावचे तुम्ही?
गाडगर गावचे. नमस्कार.
नमस्कार नमस्कार. केवढं लय?
अ, हे तीनशे रुपयाला पाच आपण देतो नागावरती.
किती?
तीनशे रुपयाला पाच.
तीनशे रुपयाला पाच, म्हणजे एक किलो भरत असेल.
पाच हो. एक किलोच्या जास्त भरत ते.
बरंच मोठे खेकडे आणलेत, बरंच मोठे आहेत, मोठे आणल्यात भरपूर.
हा. हा. हो. हो, उताडून साहेब.
आपल्या सोबत आहेत या उपक्रमाचे सर्वे सर्वा सुरेश जोशी सर, जे ऋषिकेश परिवार संचलित करतात. दरवर्षी आपण या ठिकाणी हा उपक्रम राबवत असता.
नमस्कार उतरडे साहेब, या वर्षी हे रानभाजी महोत्सव नाणेघाट या ठिकाणी आयोजित करत असताना हे महोत्सवाचं नववं वर्ष आहे आणि आम्हाला सांगायला अभिमान वाटेल की शहरामध्ये असतील किंवा ग्रामीण भागामध्ये असतील अनेक ठिकाणी रानभाजीचे महोत्सव होतात, परंतु आम्ही अभिमानाने सांगू की पश्चिम महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागापैकी हा सगळ्यात मोठा आदिवासी महोत्सव म्हणजे संपन्न करता म्हणजे आता आला, याचं म्हणजे आम्हाला अभिमान वाटतो. आणि या रानभाजी महोत्सवाच्या निमित्ताने शासनाचे जेवढ्या काही संघटना आहेत, संस्था आहेत, मग त्यामध्ये प्रकल्प कार्यालय असेल, शबरी विभाग असेल, तहसील कार्यालय असेल, वन विभाग असेल, सगळीच आता प्रत्येकाचा नामोल्लेख करता येईल, परंतु शासनाचे सगळे आणि अनेक संस्था का ज्या आदिवासी भागामध्ये काम करतात अशा सगळ्यांच्या मदतीने, सगळ्यांच्या सहयोगाने आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. आणि या ठिकाणी जे काही स्टॉल लागलेले आहेत तर त्या आदिवासी भागामध्ये अगदी दुर्मिळ ज्या रानभाज्या आहेत डोंगर दऱ्यामध्ये, त्या या महिलांनी गोळा करून आणलेल्या या रानभाज्या आहेत आणि त्याचं या ठिकाणी आपण प्रदर्शन पण ठेवलंय. त्याच्यानंतर त्या बनवून पण खायला मिळतील. त्याचबरोबर आदिवासी भागामध्ये असणारी जी खाद्यसंस्कृती आपण म्हणतो, खेकडे मासे असतील, त्याच्यानंतर गावरान चिकन असेल, हे सगळं, त्याचबरोबर कडधान्य, जे सेंद्रिय आहेत तर ते या ठिकाणी आपल्याला पाहायला आणि घ्यायला पण विक विक्रीसाठी पण उपलब्ध आहेत.
किती वर्ष हे?
हे नववं वर्ष आहे साहेब, नववं वर्ष.
की कसा बदल होत गेला या कार्यक्रमात?
हे बघा, सुरुवातीच्या वर्षी म्हणजे जेव्हा दोन हजार सोळा साली तुकाराम रावते साहेब असतील, डॉक्टर अशोक दिंदळे असतील, पार्वती नांगरे मॅडम असतील, गणपत जोशी असतील, आम्ही सगळ्यांनी ज्यावेळेस संकल्पना सुरू केली त्यावेळेला इथं अगदी एकच स्टॉल होता, एकच सुरुवातीच्या काळामध्ये एकच स्टॉल. आणि आता आपण पाहतोय की जुन्नर पासून नाणेघाटला येत असताना रस्त्याच्या कडेला एक सुद्धा चहाचं सुद्धा साधं हॉटेल नव्हतं, काहीच नव्हतं. परंतु ही संकल्पना आम्ही सुरू केल्याच्या नंतर आता आपण पाहतोय जुन्नरला जाईपर्यंत अगदी घाटघर, नाणेघाट असेल, प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी हॉटेल सुरू झाले आणि गावांमध्ये लोकांना ही संकल्पना आवडली आणि स्थानिक लोकांनी हा रोजगार त्या ठिकाणी सुरू केलेला आहे.